या न्यूज चॅनलकडून एक न्यूज अशी आहे की एका महिलेवर अत्याचार होत होता या महिलेने काल एरवडा पोलिस स्टेशन येथे एक फर्याद दाखल केलेली होती या फर्यादीनुसार आपण सी पी ऑफिसला इथं आलेलो होतो सी पी सरांच्या आदेशानुसार त्या कॉन्स्टेबलला त्या पोलिसाला सस्पेंड करण्यात आलेला आहे या संदर्भात या महिलेंशी आपण थोडीशी चर्चा करूया बोला नमस्कार पोलीस मित्र संघ पुणे शहर वतीने मी डॉक्टर रश्मी बापट पुणे शहर अध्यक्ष बोलत आहे आपल्याकडे एक महिन्यापूर्वीच ह्या महिलेचा अनुराधा मुठे यांचा आपल्याकडे अर्ज आला होता की ह्यांचे मिस्टर पोलीस असून यांना पोलीस वर्दीचा गैरफायदा करून ह्यांना तेरा वर्ष झाला त्रास देत होते तर आपण ह्या एक महिना पूर्णपणे ह्याचा पाठपुरावा केला व यांची एफ आय आर आपण दखल करून घेतली आणि आज आपण सी पी सरांकडे येऊन हे निवेदन दिलं की यांच्या मिस्टरना जे पोलीस आहेत त्यांना निलंबित करायला पाहिजे सी पी सरांनी काही विचार न करता लगेच निलंबनाची ऑर्डर दिलेली आहे आणि आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत त्यांचं निलंबन होणार आहे तर आपल्या संघटनेवतीने हा आपल्यासाठी खूप मोठं यश आहे आणि आपण या महिलेला न्याय मिळवून दिलेला आहे याच घटनेच्या संदर्भात टायगर ग्रुप व पोलीस मित्र संघटना यांचे संस्थापक अध्यक्ष माननीय महेश आता दोन शब्द बोलते जय शिवराय आज महत्वाचं आज आमच्या संघटनेचं एक प्रकारचा आज आनंद म्हणू शकतो की एक न्याय भेटलेला एक पीडित महिलेला की एक एका पोलिसामुळं असं पोलीस प्रशासन हे बदनाम होतं आज जो पोलीस होता तर त्याच्या विरुद्ध आम्ही जे पाऊल उचललं ते आज आम्हाला न्याय भेटलेला आहे तर हिचा सी पी साहेबांकडनं हेच अपेक्षा होती त्यांनी शून्य मिनिटात लगेच त्यांनी कारवाई केली तर याच गोष्टीचा आज आनंद आहे जय महाराष्ट्र जय नमस्कार